नमस्कार मित्रांनो, GK Marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्याला सूर्याचा देश म्हणून ओळखले जाते? ऑप्शन आहेत A Rajasthan, B Odisha, C Gujarat, D आहे केरळ. तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी ओडिशा. भारतातील ओडिशा या राज्याला सूर्याचा देश म्हणून ओळखले जाते. प्रश्न दुसरा आहे, जगातील सर्वात मोठा प्राणी कोणता आहे? ऑप्शन आहेत ए हत्ती, B blue whale, C shark, D आहे गेंडा. उत्तर आहे ऑप्शन बी ब्लू व्हेल. जगातील सर्वात मोठा प्राणी आहे ब्लू व्हेल. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, भारतातील सर्वात मोठा रेगिस्तान कोणता आहे? ऑप्शन आहेत A Thar, B Rann of Kutch, C Gobi, D Sahara. उत्तर आहे ऑप्शन ए थार. भारतातील सर्वात मोठा रेगिस्तान हा थार आहे. प्रश्न चौथा आहे, ब्लू व्हेलची लांबी साधारण किती असते? ऑप्शन आहेत 10 ते 15 मीटर, बी 25 ते 30 मीटर, सी आहे 40 ते 50 मीटर आणि डी आहे 60 ते 70 मीटर. तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी 25 ते 30 मीटर. ब्लू व्हेलची लांबी साधारण 25 ते 30 मीटर असते. त्यानंतरचा प्रश्न पाचवा आहे, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? ऑप्शन आहेत A Nile, B Amazon, C Yangtze आणि डी आहे मिसिसिपी. उत्तर आहे ऑप्शन ए नाईल. नाईल नदी ही जगातील सर्वात लांब नदी आहे. त्यानंतरचा प्रश्न सहावा आहे, भारतात राष्ट्रीय विज्ञान दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहेत ए 28 फेब्रुवारी, बी 5 जून, सी आहे 15 ऑगस्ट आणि डी आहे 26 जानेवारी. तुमच्या प्रश्नाचा आहे ऑप्शन ए फेब्रुवारी. भारतात राष्ट्रीय विज्ञान दिवस हा 28 फेब्रुवारी साजरी केला जातो. त्यानंतरचा प्रश्न सातवा आहे, पृथ्वीवर सर्वात मोठा जीव कोणता आहे? ऑप्शन आहेत ए हत्ती, B giraffe, C blue whale आणि डी आहे डायनासॉर.
उत्तर आहे ऑप्शन सी ब्लू व्हेल हा पृथ्वीवरील सर्वात मोठा जीव आहे. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी ब्लू व्हेल. प्रश्न आठवा आहे, जगातील सर्वोच्च धबधबा कोणता आहे? ऑप्शन आहेत A Niagara Falls, B Angel Falls, C आहे व्हिक्टोरिया फॉल्स आणि ऑप्शन डी आहे इगोट फॉल्स. या चार धबधब्यापैकी जगातील सर्वात मोठा धबधबा कोणता आहे? आपल्या आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी अंजल फॉल्स हा जगातील सर्वात मोठा सर्वोच्च धबधबा आहे. त्यानंतरचा प्रश्न नववा आहे, मानवाच्या हाडामध्ये सर्वात मोठे हाड कोणते आहे? ऑप्शन आहेत A femur, B humerus, C scapula आणि डी आहे रेडियस. या चार हाडापैकी सर्वात मोठे हाड हे मानवाच्या शरीरात कोणते आहे? आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए फेमर. मानवाच्या हाडामध्ये सर्वात मोठे हाड हे फेमर आहे. ऑप्शन ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा. प्रश्न आहे दहावा, सौरमालेतील सर्वात गरम ग्रह कोणता आहे? प्रश्नाचे ऑप्शन आहेत ए मंगळ, बी शुक्र, सी पृथ्वी आणि डी आहे गुरु. या चार ग्रहांपैकी सर्वात गरम ग्रह कोणता आहे? उत्तर आहे ऑप्शन बी शुक्र. शुक्र हा सौरमालेतील सर्वात गरम ग्रह आहे. प्रश्न 11वा, जगातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणते आहे? ऑप्शन आहे कंचनजंगा, बी होलसे, सी माउंट एव्हरेस्ट आणि डी आहे नंदादेवी. उत्तर आहे option C Mount Everest. Mount Everest हे जगातील सर्वात उंच पर्वत शिखर आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न आहे 12वा, भारतातील कोणते राज्य पानदेश म्हणून ओळखले जाते? ऑप्शन आहेत option A Assam, B Kerala, C आहे मणिपूर आणि ऑप्शन डी आहे पश्चिम बंगाल. या चार राज्यापैकी भारतात कोणते राज्य हे पानदेश म्हणून ओळखले जाते? प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए आसाम. भारतातील आसाम हे राज्य पानदेश म्हणून ओळखले जाते. प्रश्न 13वा आहे, सूर्यापासून सर्वात दूर असलेला ग्रह कोणता आहे? ऑप्शन आहेत ए मंगळ, बी शनी, सी आहे नेपच्यून आणि ऑप्शन डी आहे युरेनस.
उत्तर आहे सी नेपच्यून. नेपच्यून हे सूर्यापासून सर्वात दूर असलेला ग्रह आहे. राष्ट्रीय पोषण महोत्सव कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहेत 1 सप्टेंबर, बी 16 सप्टेंबर, सी आहे 2 ऑक्टोबर, डी आहे 14 नोव्हेंबर. प्रश्न 14व्याचं उत्तर आहे ऑप्शन बी 16 सप्टेंबर. भारतात राष्ट्रीय पोषण महोत्सव हा 16 सप्टेंबरला साजरा केला जातो. ऑप्शन बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 15वा आहे, जगातील सर्वात मोठी दुर्गम जमीन कोणती आहे? ऑप्शन आहेत ए सहारा, बी गोबी, सी आहे अंटार्क्टिका, डी आहे काला जंगल. तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी अंटार्क्टिका हे जगातील सर्वात मोठी दुर्गम जमीन आहे. प्रश्न 15वा आहे, मानवाच्या शरीरातील सर्वात लहान हाड कोणते आहे? ऑप्शन ए आहे स्टेप्स, बी आहे फेमर, सी रेडियस आणि डी आहे टिबिया. यापैकी सर्वात लहान मानवाच्या शरीरात हाड कोणतं आहे? आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए स्टेप्स. स्टेप्स हे मानवाच्या शरीरातील सर्वात लहान हाड आहे. त्यानंतरचा प्रश्न 17वा आहे, भारतातील कोणती नदी तांत्रिकदृष्ट्या सौभाग्याची नदी म्हणून ओळखली जाते? Option A Ganga, B Godavari, C Brahmaputra आणि डी आहे कृष्णा. या चार नदीपैकी कोणतीला सौभाग्याची नदी म्हणून ओळखले जाते? आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी गोदावरी. गोदावरीला सौभाग्याची नदी म्हणून ओळखले जाते. प्रश्न 18वा आहे, आंतरराष्ट्रीय महिला दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहेत ए 8 मार्च, बी 15 ऑगस्ट, सी 26 जानेवारी, डी आहे 1 मे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए 8 मार्च. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे 19वा, पृथ्वीवर किती महादेश आहेत? ऑप्शन आहेत ए 5, बी 6, सी 7 आणि डी आहे 8.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी 7. पृथ्वीवर 7 महादेश आहेत हे लक्षात ठेवा. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे 20वा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय फळ कोणते आहे? ऑप्शन आहेत ए सफरचंद, बी डाळिंब, सी केळी आणि डी आहे आम म्हणजेच आंबा. उत्तर आहे ऑप्शन डी आम. आंबा हे भारताचे राष्ट्रीय फळ आहे. प्रश्न 21वा आहे, भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? ऑप्शन आहेत A Madhya Pradesh, B Maharashtra, C Rajasthan, D आहे उत्तर प्रदेश. या राज्यापैकी भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी राजस्थान. भारतातील सर्वात मोठे राज्य हे राजस्थान आहे 1 नंबरला आणि 2 नंबरला आहे मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक येतो. राजस्थान, मध्य प्रदेश आणि तिसरा आहे महाराष्ट्र. चला तर मित्रांनो, बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न 22वा, हिरण्यकश्यप कोणत्या पुराणातील कथा आहे? ऑप्शन आहेत A Bharat Mahabharat, B Ramayana, C Bhagwat आणि डी आहे वेद. तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी भागवत. हिरण्यकश्यप हे भागवत पुराणातील कथा आहे. प्रश्न 23वा आहे, जगातील सर्वात वेगवान प्राणी कोणता आहे? ऑप्शन आहेत ए चिता, बी वाघ, सी शार्क आणि डी आहे हत्ती. या चार प्राण्यांपैकी कोणता प्राणी हा जगातील सर्वात वेगवान प्राणी आहे? आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए चिता. चिता हा जगातील सर्वात वेगवान प्राणी आहे. त्यानंतरचा प्रश्न 24वा आहे, भारतातील कोणता राज्य पापड देश म्हणून ओळखले जाते? ऑप्शन आहेत A Maharashtra, B Gujarat, C Rajasthan, D आहे कर्नाटक. या चार राज्यांपैकी भारतातील कोणते राज्य आहे असे जे पापड देश म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे ऑप्शन बी गुजरात. भारतातील गुजरात राज्य हे पापड देश म्हणून ओळखले जाते. प्रश्न 25वा मित्रांनो, हा आपला शेवटचा प्रश्न आहे, लक्ष देऊन बघा. पृथ्वीच्या आतील भागातील सर्वात गरम क्षेत्र कोणता आहे? ऑप्शन ए क्रस्ट, बी आहे मेंटल, सी कोर आणि डी आहे लिथोस्फिअर. या चार ऑप्शनपैकी पृथ्वीच्या आतील भागातील सर्वात गरम कोणते क्षेत्र आहे?
उत्तर आहे ऑप्शन सी कोर. पृथ्वीच्या आतील भागातील सर्वात गरम क्षेत्र आहे कोर. ऑप्शन सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी धन्यवाद. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला यापैकी किती प्रश्नांची उत्तरे आले आहेत आणि व्हिडिओ आवडले असल्यास कमेंट नक्की करा.